आज दिनांक 23/8/2025. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बाजार समिती पिंपळगाव बसवंत उन्हाळा कांदा आवक 18,000 क्विंटल, किमान दर 400, कमाल दर 1912 रुपये, सर्वसाधारण दर 1475 रुपये क्विंटल. बाजार समिती कोपरगाव उन्हाळा कांदा आवक 8656 क्विंटल, किमान दर 400, कमाल दर 1550 रुपये, सर्वसाधारण दर 1250 रुपये क्विंटल. बाजार समिती लासलगाव उन्हाळा कांदा आवक 8148 क्विंटल, किमान दर 500, कमाल दर 1800, सर्वसाधारण दर 1500 रुपये क्विंटल. बाजार समिती घोडेगाव उन्हाळा कांदा आवक 33,666 क्विंटल, किमान दर 500, कमाल दर 1800, सर्वसाधारण दर 1300 रुपये क्विंटल. बाजार समिती नाशिक उन्हाळा कांदा आवक 4005 क्विंटल, किमान दर 430 रुपये, कमाल दर 1501 रुपये, सर्वसाधारण दर 1100 रुपये क्विंटल. बाजार समिती येवला उन्हाळा कांदा आवक 5000 क्विंटल, किमान दर 316 रुपये, कमाल दर 1450 रुपये, सर्वसाधारण दर 1250 रुपये क्विंटल. बाजार समिती राहुरी वांबोरी उन्हाळा कांदा आवक 4587 क्विंटल, किमान दर 100, कमाल दर 1700, सर्वसाधारण दर 1200 रुपये क्विंटल.